हॅलो फ्रेंड, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. जन्माष्टमी जवळ येते, तर जन्माष्टमीसाठी खास आपण आंबोळ्या आणि शेवग्याच्या पाल्याची भाजी बनवणार आहोत, जी उपवास सोडण्याकरता केली जाते. तर आंबोळीसाठी आपण रेशनचा तांदूळ घेतला आहे 3 वाटी आणि त्याच वाटीच्या मापाने आपण 1 वाटी उडदाची डाळ घेतली आणि एक मोठा चमचा आपण मेथीचे दाणे घेतलेत. तर मेथीचे दाणे मी उडदाच्या डाळीत मिक्स केले आणि आता आपण हे सगळं स्वच्छ धुवून सेपरेट भिजवायला ठेवणार आहोत. तर 5-6 तास आपण हे भिजवणार आहोत आणि नंतर मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. तर आता आपण हे धुवून भिजवूया.
चालू. तर आंबोळीचं जे आपण भिजायला टाकलेलं ना, ते आता भिजून झालेलं आहे 5-6 तास. तर आता आपण त्याच्यामध्ये हे छोटी वाटी आहे, ही बघा छोटी वाटी आहे, पोहे घेतलेत आपण. ते पोहे आता आपण भिजवणार थोडा वेळ आणि मग वाटून घेणार तांदळाबरोबर. तर आपण भांड्यामध्ये पहिले डाळ वाटून घेऊया. डाळ वाटून झाली की मग तांदूळ वाटूया. पहिले डाळ वाटून घेते मी.
एकदम स्मूथ पेस्ट बनवायची आपल्याला.
स्मूथ वाटलं गेलं तर आता हे आपण काढून घेऊया इथे. आणि पूर्ण आपलं डाळीचं वाटून झालं का मग तांदूळ आपण वाटूया त्याच्यात.
तर आपण तांदूळ आणि उडीद डाळ आणि पोहे हे सर्व छानपैकी वाटून घेतलं आणि एकत्र भिजवत ठेवलेलं. तर 5-6 तास झालेत आणि हे छान मिश्रण वर आलेलं आहे आपलं.
हे बघा, हे बघा, पीठ छान वर आलं आपलं. आता आपण मीठ टाकून घेऊयाचं. 1 टीस्पून टाकते मी मीठ. थोडासा ना, हे बघा किंचितसं 1 टीस्पून, 1 टीस्पून नाही आहे, 1 पिंच आहे सोडा टाकला मी ते. सोडा ऑप्शनल आहे, हवा असेल तरच टाकायचं, नको असेल तर नाही टाकलं तरी काय नाही, तरी हलकं होतं एकदम पदार्थ सोड्याने. छान ढवळून घेऊया. तर भिडं ठेवलेलं आहे आपण, ते पण गरम झालंय चांगलं. दूर यायला लागलं त्याच्यातनं म्हणजे समजायचं ते गरम झालेलं आहे चांगलं. आणि तव्यावर आंबोळी घालून घेऊया. मी पहिले ते भिड्याला तेल लावून घेतलं. आता बरेच दिवस मी यूज नाही केलंय, तर छान तेल लावून घेतलं, सीझन केलं आणि गरम केलं पुन्हा. आता आपण दुसऱ्या साईडने पण करून घेऊया याला. 2-3 मिनिटं दुसऱ्या साईडला पण वाय करूया. गॅस स्लो ठेवायचा आहे. पहिले आपण गरम करून घेतलाय तर छान स्लोवरतीच करायचं आहे आपल्याला. पहिले आपण असे कडा उचलून बघायचे झालंय का, मगच पळी घालायची आतमध्ये. हे बघा, आपल्याला पहिले 2-3ला ना आपल्याला तेल लावावं लागणार, नंतर गरज नाही. हे बघा, दुसरा करून घेऊया आपण. वरती ताट ठेवूया, थोडा वेळ झाकून ठेवूया. आंबोळी टाकताना पीठ परत हलवून घ्यायचं, चांगलं फेसायचं आणि मग करायचं. आणि भिडं आता कसं आपल्याला खूप दिवसांनी यूज केलं म्हणून आपल्याला तेल लावावं लागणार आहे. हलक्या हाताने आपल्याला पसरवून घ्यायचं आणि ताट ठेवायचं त्याला. आता वरनं सुकलं नाहीये तर काय करायचं, पळी नाही घालायची आपल्याला, इथून थोडंसं उचलून बघायचं लगेच. आणि खोलल्या खोलल्या नाही पळी टाकायची. हे बघा, हे असं उचललं गेलं पाहिजे. हे बघा, एका साईडने गेली ना का मग दुसऱ्या साईडने हलके हलके करून बघायचं, हलकं हलकं उचलून बघायचं. हे बघ, झाले ना. आणि मग पालटायचा. हा दुसऱ्या साईडने पण आता 2 मिनिटं शेकून घ्यायचा. मस्त सॉफ्ट असे स्पंजी बनतात एकदम आंबोळ्या. तर ही पूर्ण आंबोळी मी दाखवली आता, म्हणजे कशी टाकायची कशी. आणि आपण जेव्हा ताट ठेवतो आणि त्यानंतर ताट उचलल्यानंतर लगेच आपण त्याच्यात हे आपला जो चम्मच आहे तो टाकायचा नाही, थोडा वेळ ती होऊन द्यायची आणि मग असं हलकं हलकं उचलून बघायचं साईडने. आणि हिला थोडा वेळ लागेल कारण थोडी ओली आहे वरनं. हलके हलके उचलायची पहिले सगळ्या साईडने. तर आता उचलून बघूया आपण हलकं हलकं. हे बघा, झालेली आपली दुसऱ्या साईडने पण. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये.
शेवग्याचा पाला, moringa leaves, शेकटाचा पाला, सेहजन अशा विविध नावांनी आपण शेवग्याच्या पाल्याला ओळखतो. खूपच पौष्टिक अशा या भाजीला सुपरफूड अशा नावाने ओळखले जाते. शेवग्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, पोटॅशियम आणि अमिनो ॲसिड भरपूर प्रमाणात आहे. नॅचरल फॅट बर्नर म्हणून या भाजीचा जेवणात समावेश केला जातो.
फायबरचं प्रमाण जास्त असल्यामुळे डायजेशन इम्प्रूव्ह करायला ही भाजी मदत करते. या भाजीमध्ये ए विटामिन जास्त प्रमाणात असल्यामुळे स्किन टवटवीत राहते. आयर्न कंटेंट जास्त असल्यामुळे ब्लड प्युरिफाय होण्यास मदत होते. आयर्न आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असल्यामुळे लहान मुलांसाठी हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी ही भाजी खूपच फायदेशीर आहे. रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यात ही भाजी मदत करते, त्यामुळे मधुमेहासाठी ही भाजी खूपच फायदेशीर आहे. अशा प्रकारे खूपच पौष्टिक असलेल्या या भाजीचे सेवन उपवासाच्या निमित्ताने आपण करणार आहोत. तर आता आपण रेसिपी बघूया.
तर इथे आपण जो पाला होता शेवग्याचा तो कापून घेतलाय. आपण कापल्यानंतर भाजी धुणार आहोत. तर आता कापून घेतलाय मी, आता थोड्या वेळाने धुवूया. तर आपण आता शेवग्याचा पाला जी आहे त्याची भाजी करून घेतोय. पहिले आपण ह्याच्यातच काळ्या वाटाण्याचं सांबार जे आहे त्याचं जे हे आहे वाटण ते भाजून घेतलेलं, म्हणून ती कढई काळी पडले. तर आता आपण 2 मिरच्या कापून टाकल्या, 3 पाकळ्या लसूण ठेचून घेतला आणि तो टाकला. पहिले कापला आणि नंतर धुतला. आता याच्यात कांदा टाकूया. 2 कांदे कापून घेतलेत मी. नको घेऊ, थोडा कांदा आपला चांगला परतून झालाय गुलाबी रंगावर. आता आपण शेकटाचा पाला जो आहे म्हणजे शेवग्याची भाजी ती टाकून घेऊया, स्वच्छ धुवून. तिखटपणा असतो याच्यात. आपण याच्यात अजून मीठ नाही टाकलंय. आता आपण भाजी थोडी शिजले, मीठ टाकून घेऊया. ही खूप सोपी एकदम इझी अशी भाजी आहे. तर जन्माष्टमीला खास करून ही भाजी बनवली जाते सगळ्यांकडे. त्याची काहीतरी स्टोरी आहे, स्वप्नील सांगेल तुम्हाला. तर आता वरून खोबरं टाकून घेऊया आपण.
असं म्हणतात की श्रीकृष्णाच्या आई वडील म्हणजे वासुदेव आणि देवकी हे जेव्हा कारागृहात होते, कंसाने त्यांना कारागृहामध्ये ठेवलं, तेव्हा त्यांना हीच भाजी, शेवग्याची भाजी आणि आंबोळ्या खाण्यासाठी दिल्या जायच्या.
खूप पौष्टिक आहेत ना, म्हणजे हे पान आहे ना, जे ही भाजी जी आहे ती खूप पौष्टिक आहे, त्यामुळे कदाचित देत असेल त्यांना, असं असू शकतं.
झालेली आहे. आता आपण ही भाजी काढूया. तर जन्माष्टमीसाठी खास मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याचा सांबारा, आंबोळी आणि शेवग्याच्या पाल्याची भाजी. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की मला कळवा. चॅनलला लाईक करा, रेसिपीला शेअर करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.